म्हणजे मा एक लेडीचा आवाज काढत दाखवतो.
ए मावशे, अगं आली का पुढं? दिंडी गेली पुढं, ते राहिली माग. अरे बाबा इकडं बघ ना बाबा, बघ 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 बघ. ए ए गोटू, ए अरे आजी आहे का पाठ?
काढता मांजराचा काढा.
म्याव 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 म्याव.
आता लहान मूल रडतं त्याचा. आषाढी एकादशी निमित्त या ठिकाणी लाखो भाविक भक्त आलेले आहेत. या भाविकामध्ये एक असा वारकरी आपल्याला मिळालेला आहे जो वेगवेगळ्या प्रकारचे आवाज काढत आहेत. काय सांगाल माऊली, आपलं नाव काय आणि आपण कोणकोणत्या प्रकारचे आवाज काढता?
मी धनाजी कृष्णा धुमाळ, माझं वीर गाव आहे. मी आता सध्या रहिवासी रांजणगाव गणपतीला आहे. पण हे कसं प्रपंचमध्ये माणूस काम करून कंटाळलेला असतं. जीवनामध्ये काहीतरी एक आनंद लुटावा म्हणून एक पंढरपूरची वारी करतो मी.
काय माऊली, कोणकोणते आवाज काढता आपण?
मी कुत्र्याचा आवाज काढतो, मांजराचा आवाज काढतो, म्हाताऱ्या बाईचा म्हाताऱ्या बाईचा आवाज काढतो, म्हाताऱ्याचा आवाज काढतो.
आपण आपल्याला जेवढे आवाज येतात ते काढा
आता ते टायमिंग कमी कसं काय होतं.
बोला. आज आला कुत्र्याचा, आता दुसरा म्हाताऱ्या आजीचा किंवा भांडण लागणार तर कसे भांडतात?
आता तुम्हाला म्हाताऱ्या म्हणजे मा एक लेडीचा आवाज काढत दाखवतो.
ए मावशे, अगं आली का पुढं? दिंडी गेली पुढं, ते राहिली माग. घरच्यांना काय सांगणार? म्हातारी कुठं पडली का पंढरपूरात हरवली काहीतरी सांग. ए, अरे बाबा इकडं बघ ना बाबा, बघ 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 बघ. ए ए गोटू, ए अरे आजी आहे का पाठीमाग? बघ की बाबा, बघ बघ.
आता मांजराचा तुम्ही आवाज काढताय, मांजराचा काढा.
म्याव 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 म्याव.
कुत्र्याचा कसा आहे? या आपण बघा कोंबड्याचा देखील काढ. आता लहान मूल रडतं त्याचा.
या व्यतिरिक्त आणखीन कोणकोणते आवाज येतात आपल्याला?
माऊली आता काय माहिती आहे का, प्रत्येक आवाजाला काहीतरी एक टायमिंग असावं लागतं.
एखाद्या हिरोचा वगैरे दादा कोंडक्याचा येतो,
नाही नाही बाकीचे कसं एक मध्ये गॅप असतो, जोडीदार असते, तर प्रत्येकाचे वेगवेगळ्या प्रकारचे.
कुठल्या राजकीय नेत्याचा वगैरे?
नाही बाकीचे काय नाही, एवढंच बस.
बस. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी या वारीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वारकरी आपल्याला पाहायला मिळाले. ते आताच या वारकऱ्यांच्या मनोरंजन करताना देखील दिसले. अशोक कांबळे, मॅक्स.